श्री साईबाबा संस्थानची ग्लोबल बुक ऑफ एक्सलन्स इंग्लंड world रेकॉर्डमध्ये नोंद. shirdi. श्री साईबाबा संस्थानला जागतिक स्तरावर मोठा सन्मान प्राप्त झाला आहे. संस्थेची नोंद global book of excellence England world रेकॉर्डमध्ये करण्यात आली आहे. श्री साईबाबांच्या कृपेने लाखो भाविकांच्या श्रद्धास्थान ठरलेल्या या संस्थेच्या कार्याची दखल घेऊन वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र ग्लोबल बुक ऑफ एक्सलन्स इंग्लंडचे अध्यक्ष डॉक्टर मनीष कुमार व उपाध्यक्ष डॉक्टर दीपक हरके तसेच कार्यकारी संचालक जितेंद्र मित्तल यांनी संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर भाप्रसे यांच्याकडे प्रदान केले. यावेळी संस्थानचे प्रभारी उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी श्री संदीप कुमार भोसले, प्रभारी प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज, मुख्य कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे तसेच सर्व विभाग प्रमुख उपस्थित होते. या जागतिक मान्यतेमुळे श्री साईबाबांचे धार्मिक, सामाजिक व मानवसेवेतील योगदान अधोरेखित झाले आहे. भाविकांच्या सेवेसाठी संस्थान सातत्याने करत असलेल्या कार्याला यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर नवा गौरव लाभला आहे.
Global book of excellence England या संस्थेच्या वतीने आज या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमास उपस्थित या संस्थेचे चेअरमन माननीय श्रीयुत मनीषजी मित्तलजी आणि व्हाईस प्रेसिडेंट आमचे जुने सहकारी हरके साहेब, दीपक हर हरके, म्हणजे आम्ही नगरला भेटलो होतो, मला वाटतं नगर का नाशिकला भेटलो होतो, नगरलाच ना, हां. तेव्हापासून ते त्यांचा रेग्युलर मेसेज असतो. हां, मी त्यांना सांगितलं ते तुमचा रेग्युलर मेसेज मला असतो का, मागच्या एक दोन तीन दिवसापूर्वीच आमचे फोनवर बोलणं झालं, तर ते कायम जे आहे ते दररोज वेगवेगळ्या ठिकाणी या कार्यासाठी फिरत असतात आणि ज्या वेगवेगळ्या संस्था ज्या आहेत ज्यांचं काम चांगलं आहे त्यांच्या पाठीवर थाप देण्याचं एक सोशल काम जे आहे, सामाजिक काम जे आहे, म्हणजे त्यांचा गौरव करणे आणि त्यांना प्रोत्साहित करणे हे काम जे आहे ते करत असतात. आपण जे काम करताय ते निश्चितच चांगलं काम आहे, त्याबद्दल saibaba संस्थांच्या वतीने मी आपल्याला मनपूर्वक धन्यवाद देतो, आपलं अभिनंदन करतो. आज आपण तुम्ही जो आहे श्री साईबाबा संस्थांचा हा पुरस्कार देऊन गौरव केला, त्याबद्दल सुद्धा मी संस्थांच्या वतीने आपलं मनपूर्वक आपल्याला धन्यवाद देतो, आभार मानतो. बाबांचं कार्य जे आहे ते बाबांचा शिष्य परिवार जो आहे तो जगभरामध्ये आहे, म्हणजे एकसष्ट देशातले भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात. संस्थांच्या वतीने जो आहे ते बाबांचा कार्याचा प्रचार आणि प्रसार यासाठी नियमितपणे प्रयत्न केले जातात. आपण हा पुरस्कार दिल्यानंतर जे आहे या निमित्ताने सुद्धा जे आहे ते संस्थांचं कार्य प्रचार आणि प्रसार होण्यासाठी सुद्धा निश्चितच मदत होणार आहे. त्यामुळं मी सुद्धा परत एकदा आपलं अभिनंदन करतो. हा पुरस्कार मिळण्यामध्ये जे आहे ते आपले संस्थांचे जे सर्व अधिकारी कर्मचारी जे आहेत, अहोरात्र जे आपण मेहनत करतो आणि मोठ्या निष्ठेने बाबांची आणि बाबांच्या भक्तांची सेवा करतो, मला वाटतं त्याच्यामुळंच जे आहे आपलं नाव बी जे आहे ते जगभरामध्ये आहे. आपली मॅनेजमेंट जे आहे, इथलं जे आपलं काम चालतं त्याचंसुद्धा जे आहे ते मोठ्या प्रमाणावर त्याचं ते कौतुक केलं जातं. आणि हे कौतुकचे जे सर्व भागीदार जे आहेत ते आपण आपण आणि आपल्या अधीनस्थ जो आपला स्टाफ जो आहे ते सर्वजण त्याची भागीदार आहात. त्यामुळे आपल्या सर्वांचं सुद्धा मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, ओम साईराम.